मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. या अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला येतोय म्हणून मी आजही सकाळपासनं दारू प्यायलेलं नाही आहे. और अदरवाईज असे दिवस माझ्या आयुष्यात कधीच नव्हते. आणि मी काही इथं येऊन पहिल्या दिवशी थांबलेला मेंबर नाही आहे. इथं येऊनसुद्धा भरपूर उठाबशा काढलेल्या आहेत. याचा अर्थ नवीन माणसाला अजून स्कोप आहे असं नाही मला सांगायचं, पण इथं येऊनसुद्धा उठाबशा काढल्या ना की फार विचित्र काहीतरी जीवन होऊन बसतं असा माझा अनुभव आहे. कारण असं आहे ना, देव दरवेळेला नाही ना त्या मोहन बरोबर राहणार. देवाने काय केलं आपल्याला, म्हणजे माझ्या बाबतीतलं सांगतोय मी, एकदा इथं आणलं, या संगतीमध्ये सोडलं मला. आता म्हणले तू याच्याबरोबर राहत राहा, या लोकांबरोबर, मी चाललो दुसऱ्या मोहनला मदत करायला. I never believed. मला काय पाहिजे होतं, आत्ता हा म्हणत होता तसं, मला माझ्या टर्म्सप्रमाणे लोकांनी मदत करायला पाहिजे होती, मी म्हणेन तसं झालं पाहिजे. आणि तसं कसं होईल ना, मला चालायला शिकायचंय. हां, मी प्रमोदकडे मदत मागतोय, पण मी ठरवणार प्रमोदनी माझा डावा हात धरून चालायचं का उजवा. तो प्रमोद म्हणला कानफडीत मारेल मी, एक तर मी तुमचा हात धरणार नाही म्हणला, जरूर असेल तर तू माझा हात धरायचा. ए मध्ये असे मित्र मला भेटले, परखड बोलणारे, आणि त्यामुळे माझे पाय जमिनीवर राहिले. आत्ताच चिंतामणीला मी सांगत होतो, बल्लाळ आला होता पुण्यामध्ये. बल्लाळ नावाचा आपला एक बांधव आहे, तो चिपळूणला असतो. त्याला आता सहा सात वर्ष होऊन गेली थांबून. त्यांनी सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना पुण्यामध्ये नव्वद दिवस मिटिंग्स केल्या आणि एक्क्याण्णव ब्याण्णव्या दिवशी तो चिपळूणला गेला. आणि आता चिपळूणमध्ये आठवड्यातनं एक दोन मिटिंग करतो, कारण चिपळूणपासनं जरासा लांब आहे तो, त्याचं काम करण्याचं ठिकाण, राहण्याचं ठिकाण जरा लांब आहे, सदतीस किलोमीटर आहे सांगत होता. पण आज सात वर्ष बॅटिंग करतोय ना तो, तर ते कशामुळे? तर ते नव्वद दिवस रोज त्यांनी स्वतःच्या मनावरती ठराविक प्रकारचे संस्कार करून घेतले आणि ते संस्कार करून घेण्यासाठी इन्व्हेरेबली रोज पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना सलग नव्वद दिवस मीटिंग्स केल्या.
हे मनात आलं तर केली, नाही तर नाही केली असं नाही. आणि मी उठाबशा काढत असताना तेच होत होतो नेमकं. मी मिटिंगला यायचो पण मिटिंग करायचो नाही. म्हणजे मिटिंगला यायचो आणि बाहेर सिगरेट ओढत उभा राहायचो. आणि हा नाही त्यांचं होऊ दे ना जरा, प्रियांबल वाचून होऊ दे, त्यांची प्रार्थना होऊ दे, मग मी येतो आतमध्ये. म्हणजे जसं काय मी सगळ्यांना सोबर आहेत का रे असं बघायला आल्यासारखा जागीरदारसारखा आत यायचो. आणि आठ पंधरा दिवसानंतर परत पडायचो. आणि मग पडलो की लाज वाटायची, रडू यायचं, स्कूटर हरवायची. त्याची काही यादी देत नाही काय व्हायचं ते. सगळ्यांचं झाल्याशिवाय इथं लोक येत नाहीत. तुमचं जे व्हायचं तेच माझं झालं होतं व्हायचं. पण मला ह्या लोकांनी हाड केलं नाही कधी. पण त्यांनी सांगितलं, आता मात्र एकाच शब्दात सांगितलं. दहावीस वेळा असं झाल्यानंतर मला म्हणलं आता आम्ही दुसऱ्या मोहनकडे बघायला लागणार आहे. हर म्हणलं गडबड आहे. आता ह्या लोकांनी पण दुर्लक्ष केलं तर संपलंच की आपलं, नाही का. आणि मग मी शहाणा झालो. शहाणा म्हणजे शहाणा वगैरे नाही झालो, मी मदत मागितली. मी कोणाला तरी म्हणलं की मी का थांबत नाहीये रे, तर तो म्हणला की तू नुसताच मीटिंगला येतोय, मीटिंग करत नाहीये. म्हटलं म्हणजे काय? म्हणलं तू पहिल्या बाकावर बसायला लाग आणि समोरच्याच्या नजरेत नजर घालून शेअरिंग ऐकायला लाग. म्हणजे काय होईल, तुला त्याच्या नजरेतले भाव समजायला लागतील. त्या भावना जोपर्यंत पोचत नाहीत ना आपल्या मनापर्यंत, समोरच्याच्या बोलण्याची तळमळ, तोपर्यंत माझ्यासारखा माणूस थांबत नाही. आणि मी ते ऐकलं. ऐकलं म्हणजे पर्यायच नव्हता दुसरा, कारण मला दारू प्यायलं की लाजही वाटायची, नाही प्यायलं की दातही यायचे, सगळं विचित्र झालं होतं. पण मी थांबलो. आणि मग नव्वद दिवस मीटिंग केल्यावर मग मला समजलं की अजून करायला पाहिजेत मीटिंग्स. मग मी सलग साडेतीन वर्ष एकही मीटिंग न चुकवता मीटिंग केल्या. म्हणून मी साडेदहा वर्ष रोज दारू पित होतो, त्यातनं एकदाचा बाहेर पडलो. आणि आता पुढच्या महिन्यात मला पंचवीस वर्ष होतील. हे इथं का बोललं गेलं पाहिजे, तर नवीन माणसाला समजलं पाहिजे, इथं येऊन पंचवीस पंचवीस वर्षसुद्धा माणसं दारूशिवाय जगू शकतात.
आनंदाने राहू शकतात. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याचा समाधानाने जगू शकतात, आनंदाने जगतात. बघा ना, आज माझ्याकडं सगळं आहे अहो. सगळं म्हणजे रुपये नुसते नाहीत. आज माझ्याकडे रात्रीची शांत झोप आहे, पंधरा वीस पंचवीस शर्ट आहेत. हो मग शर्ट नव्हते, मी भावाचे घालायचो अहो. इथं आलो तेव्हा माझ्याकडे माझ्या स्वतःच्या मालकीचे शर्ट नव्हते, कारण माझ्यासाठी शर्ट खरेदी करण्यापेक्षा मॅकडॉल नंबर वन महत्त्वाची होती. म्हणजे दहावीस वेळा असं झालेलं आहे की मामाने मावशीने शंभरची नोट दिली, शर्ट घे हा तुला, की मी लगेच म्हणायचो आलोच. हा, ते आलोच म्हणजे काय कळलं सगळ्यांना. इतकं वाईट चाललं होतं. म्हणजे मला काय सांगायचंय, पाच पंचवीस शर्ट आहेत त्याची किंमत आहे मला आज, की जे पूर्वी नव्हते. आज माझी बायको शांत चित्ताने झोपू शकते, कारण मी रात्री साडेनऊ पावणे दहा नंतर कधीच बाहेर नसतो. जेवायला जायचं असलं बाहेर तरी आदल्या दिवशी सांगितलेलं असतं मी, ऑर अदरवाईज काय म्हणजे न बोलणंच चांगलं. शेवटी शेवटी तर त्या दारूनी अन्नच तोडलं होतं माझं. आणि जर कोणाच्या डोक्यात असं असेल माझं अन्न तोडलं नाही तर तोडती बर का ती. दारू अन्न तोडते, दारू कुटुंब तोडते, दारू सगळे नातेवाईक तोडते, दारू लहानपणा लहान मुलांची म्हणजे बालपण संपूर्ण विनाश करते, दारू मुलींची लग्न होऊ देत नाही. ज्या मुलीचा बाप बेवडा आहे त्या मुलींची लग्ने होत नाहीत. नाही पण मी बेवडा आहे पण तेवढा नाही ना, ते लोकांना ठरवू दे ना, तू कशाला ठरवतो? तुला कुठं माहिती तुझ्या पाठीवर किती डाग आहेत ते. आत्ता त्यांनी स्पॉन्सरचा उल्लेख केला, ते पाठीवरचे डाग दाखवणारा माणूस कोण तर तो स्पॉन्सर. इथं काय आज माझा बल्लाळचा तोच विषय झाला की म्हटलं मनोहरराव तुम्ही जसं बोलता तसं ते चिपळूणमध्ये आम्हाला बोलणारं कोण नाही हो. म्हटलं म्हणजे काय रे? म्हटलं तिथे सगळेजण गुढी गुढी बोलतात, त्यामुळे नवीन माणसं आलेली थांबत नाहीत. काय तसं नसतं ते. काय होतं तुम्हाला सांगतो, आपण आहे ना आपला हेतू काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तुझे शब्द थोडेसे कठीण किंवा कठोर असले तरी चालतात, पण समोरच्याच्या मनापर्यंत तुझा हेतू पोचला पाहिजे. तो हेतू जर का पोचला ना तर मग समोरच्याला मदत होते. म्हणजे दुसऱ्याला तुच्छ लेखण्यासाठी त्याला टोचून नाही बोलायचंय. त्या टोचून बोलण्यामध्ये सुद्धा तुझी काळजी व्यक्त झाली पाहिजे. ती जर का व्यक्त, आणि नुसती व्यक्त होऊन उपयोग नाही, ती समोरच्यापर्यंत पोचली पाहिजे. म्हणून आहे ना, समोरच्याला रागवायचं असेल ना कधी आपल्याला, तर त्याला एकट्याला बाजूला घेऊन रागवायचं. चार चौघात अपमान करायचा नाही. चार चौघात अपमान केला ना की मग समोरचा माणूस कधीतरी सव्यास देता येईल का असा विचार करत राहतो तो. आपला हेतू काय आहे? त्यांनी थांबावं. अरे लेका दारू काय पितो, दारू थांबवणं सगळ्यात सोपं आहे. अरे तू ये माझ्याबरोबर, चल आपण जाऊ, असं म्हणून वेळ पाळायला पाहिजे. त्याला थोडा वेळ द्यायला पाहिजे आपण, तर समोरच्याला खऱ्या अर्थाने मदत होते. अदरवाईज तू हो पुढं, मी येतोच, आलोच, समोरचा आपली किंमत करतो. तसं नाही करायचं मित्रांनो. मी तरी गेली पंचवीस वर्ष मला का झाली आहेत ते सांगतो. मी आजही माझ्या दिवसातला एक तास नवीन माणसासाठी नक्की देतो. काही नाही देतो म्हणजे काय, त्याला लेक्चर देतो असं नाही, त्याचं बोलणं ऐकून घेतो. त्याला काय म्हणायचंय, त्याला काय होतंय, कोण राहा कोण नसतो या जगात, दारुड्याचं कोणीही नसतं. मी सांगतो तुम्हाला, पूर्णपणे एकटा पडलेला असतो दारुडा. आणि अशा वेळेला त्याला त्याचं कोणतरी काहीतरी ऐकून घेतंय. हीच मुळी बुडत्याला काडीचा आधार मोठा असतो. तेवढी काडी होता आलं ना तरी चालेल, नंतर ते फेकून देतील तुला, देऊ दे, तो त्याचा प्रश्न आहे. आपल्याला कुठं लग्न करायचंय त्याच्याशी. तो वाचला पाहिजे. का वाचला पाहिजे? मी वाचलोय म्हणून. मला माझ्या ओल्ड टायमर्सनी अशाच पद्धतीने मदत केली आहे. फार बोलणी खाऊन मग थांबलोय बरं का मी. धन्यवाद.
Thank you. मित्रांनो, इथे जे एक्सपिरियन्स ट्रेनर होते, मला आता हे रोज रोज.